त्या पाहुण्याला असं वाटलं की एवढा मोठा माणूस आहे, ज्याची साखरपती नाही गेली, आम्ही गेलो ना आणलं साखरपती, उगाच गरीब आहे, फार काय नाही. हे झापवण्यासाठी आमच्या पूर्वजांनी शेतीमध्ये केलं. परत शेती पिकत नसेल तर आमचं दुःख व्हावं असं गेले ना, ज्यांच्यासाठी मला बोलायचं होतं ते गेले. आता आहेत का कोणी कृषी विभागाचे? तुम्ही आता एक काम करा, आम्हाला शेतीत काय करायचं शानपणा सांगू नका. जरा प्रखर बोलतो, माफ करा. आता आम्हाला मार्केटिंग शिकवा. आता हे जे स्टॉल लावलेले आहेत ना, त्यांना माल कसं विकायचं हे जर शिकवलं तर हे लखोपती व्हायला यांना वेळ लागणार नाही. आम्हाला मार्केटिंग येत नाही. पिकून बाजारामध्ये आम्हाला विकेपर्यंत थांबायची सुद्धा वेळ नाहीये, कारण बैलाला पाणी पाजायला कोण राहणार? दणमण माल टाकते बाजारामध्ये, निघून जाते. आता इथं नांदेडला फरांदे पार्कच्या पुढे बाजार भरतो आपला. घरून घेऊन येतात भाजीपाला, ताजा ताजा भाजीपाला सकाळी आणतात आणि त्याचं बीट होते. कवा एकदा विकून कधी घरी जाऊ की बैल सोडायचे राहतात, पाणी पाजवायला शेतात जायचं राहते, काम राहते. आणि म्हणून शेतकऱ्याला मार्केटिंग जर आपण शिकवलं तर खूप काही चांगलं होईल असं मला वाटतं. इस्रायल हा देश जगाच्या पाठीवर एक मोठा शेतकऱ्याचा देश म्हणून ओळखला जातो. त्या इस्रायलमध्ये काय पिकवावं, वाळवंट. भारतासारखा सुजलाम सुफलाम देश जगाच्या पाठीवर फार क्वचित आहे, जिथं तीन ऋतू आहेत, हिवाळा आहे, पावसाळा आहे, उन्हाळा आहे, पाणी मुबलक. या सगळ्या गोष्टी असताना आम्ही भिकारचोट का आहोत? आमच्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये शेतकरी राजा, अमकं ढमकं सगळं मोठमोठे शब्द आमच्यासाठी वापरले गेले, पण आमची या देशामध्ये इज्जत नाही आम्हाला कळायला लागलं. शेतकरी संघटनेमध्ये मी 12 वर्ष माझ्या तारुण्यातली महाराष्ट्रभर फिरून सांगितलेले आहेत. शेतकरी सगळ्याला साहेब म्हणतो, बरोबर आहे का बालाजी पाटील? गावातल्या कोतवालाला सुद्धा कोतवाल साहेब म्हणतो. बस स्टँडला गेला तर कुलीला, कुली कसे बदमाश, तुम्ही गठुडं तुम्हीच घेऊन बसमध्ये बसेपर्यंत दुरून बघत राहते, मध्ये नेऊन बसल्या गाडी जाते म्हणून कुली येते आणि म्हणते पैसे काढ. कुली साहेब माझं गठुडं मीच चढलो, तुला कोण चढू म्हणलंय? इथं कुली तू आहेस की मी आहो? पैसे काढून द्यावं लागतात. गठुडं येणं चढवते, पैसे देत त्याला गपचूप, कुठं भांडण घेतो, ते टाईपच नाही आहे. कुलीपर्यंत शेतकरी या देशामध्ये सगळ्यांना साहेब म्हणायला लागलाय, कोतवालाला साहेब म्हणायला लागलाय.
सेंद्रिय शेती.
पण शेतकऱ्याला साहेब म्हणणारा कोणता साहेब या देशामध्ये झाला नाही. शेतकऱ्या एवढी हलकट जात आता या देशामध्ये दुसरी कोणती नाही, असं मी जाहीरपणे माझ्या सकट सांगतोय तुम्हाला. आमच्या मेहनतीला आम्हाला गोड गोड बोलून लुटलं गेलं आम्हाला. मी माझ्या सांगत होतो, शेतकरी म्हणजे या देशातला माकडवाला, माकड आहे आणि सरकार आणि उद्योगपती या देशातले माकडवाले आहेत. माकड कितीही खेळ खेळो, तुमच्यासारखे बघून खुश होऊन त्याला किती बक्षीस देऊ, माकडवाल्याची झोळी भरल पण माकडाच्या पोटामध्ये दोन टाइम जगण्यापुरतच जाईल. सरकारच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं मी तुमची गॅरंटी घेतो की सरकार तुम्हाला मरू देणार नाही. बॉन्ड पेपरवर लिहून द्या म्हणलं तर लिहून देतो मी तुम्हाला. का मरू देणार नाही? माकड मरून गेल्यावर माकडवाल्याचा खेळ चालते का? माकडाचं पोट माकडावर आहे. माकडवाल्याचं पोट माकडावर जर असेल तर माकडाचा खेळ बंद झाला तर पोट चलत नाहीये. आणि म्हणून माकडाला मरू नये म्हणून हे अनुदान, दामक ढमक, तुम्हाला काहीतरी कर्जमाफी, आणि तुम्ही त्याच्यात खुश आहात. माकड काय खुश आहे? मला माकड जॅकेट घेतलं, पायाला घुंगरं बांधलं, कानामध्ये भिकबाळी ठेवलं, दोन उड्या आगाव. दोन उड्या आगाव म्हणजे काय? पाणी आलं जमिनीला, धरणं बांधलं. कृषी विभागानं या देशामध्ये 1938 साली महादुष्काळ पडला होता. भारत, पाकिस्तान, बांगलादेश तिन्ही एकत्र होते आणि त्यावेळेला लोकसंख्या किती होती? तिन्ही देशाची मिळून 38 कोटी होती. 38 कोटी लोकांना पुरेल एवढं अन्न या देशामध्ये नव्हतं. पश्चिम बंगालमध्ये दुष्काळ पडला, 1.5 लाख लोक अन्न नाही ते मेले. कारण त्यावेळेला ट्रकान, रेल्वेंवर इथून माल न्यायची व्यवस्था नव्हती. आणि आपल्याकडले सुद्धा पूर्वज सांगत होते, आम्ही बरबडा खाल्ल्या, मुगाच्या भाकरी खाल्ल्या, हरभऱ्याच्या भाकरी खाल्ल्या, उडदाच्या भाकरी खाल्ल्या, असं काढून दिवस काढले आहे. इतका मोठा दुष्काळ. आणि त्याच देशामध्ये आज शेती पिकते याचा मोठा पुरावा काय? भारताची लोकसंख्या किती झाली आता? किती झाली? अरे सांगा ना मुली, अभ्यास शाळेत शिकवतात का? किती झाली भारताची लोकसंख्या आता? 140 कोटी. पाकिस्तान वेगळा गेला, बांगलादेश वेगळा गेला, तिघाची मिळून 38 कोटी होती. आता एकट्या भारताची 140 कोटी. सगळ्यात चांगलं पीक कोणतं येत असेल आपल्या देशामध्ये तर लोकसंख्या वाढीचं पीक. भरमसाठ कुठल्याही दुष्काळ पडो, काही पडो, त्याच्या काळामध्ये. आणि मग आज 70% लोकांना फुकट खायला मिळायला लागलं. हे कुठून आलं? परदेशातून आयात करलं का सरकार धान्य? आमच्या मातीतून आम्ही पिकवलं. कृषी विद्यापीठानं नवीन नवीन बियाणं आणलं. शेतकऱ्याचंच नाही क्रेडिट, याच्यासाठी धरणं आले, लाईट आली, कृषी विद्यापीठ आले, नवीन नवीन बियाणं आलं, पण आमची मेहनत आली आणि आमची मेहनतीतून उभा राहिलं. मला तसाच नाद होता, गावचा सरपंच झालो. 30 वर्षे मी बिनविरोध सरपंच राहिलो. त्या गावाचं काहीतरी केलं पाहिजे असं माझ्या मनातून तळमळ होत. गावाला बँकेला दत्तक घ्यायला लावलं, कॅनलचं मारा धरणाचं पाणी आलं शेताला आमच्या. आता आम्ही भाग्याचे होणार याबद्दल काही मनात आमच्या संशय नव्हते. फक्त योग्य रीतीने काम करायचं होतं. ऊस लावला, कापूस लावला, जुने सगळे पिकं आम्ही फेकून दिले. टाळक्या ज्वारी घेत होतो आम्ही, मूग घेत होतो, ते बंद केलं आम्ही. आता हायब्रिड केलं, गहू केलं, कापूस आला, ऊस आला, सगळं आलं, केळी आली. गावातून ट्रकच्या ट्रक माल चालला गावाच्या बाहेर. आता बँकेत आमचं बॅलन्स वाढावं का कर्ज वाढावं?
तुमचा पगार वाढल्यानंतर बॅलन्स वाढते की नाही? आमचं कर्ज वाढलं. माझे वडील गावाला चेअरमन असताना 4000चं कर्ज गावाला होतं आणि या आमच्या सगळ्या प्रोसेसमुळं पाणी, इरिगेशन, H4, ऊस, गहू, बागायती, 1 कोटीला कर्ज गेलं गावाला. मी परेशान हतबल होऊन बसलो. म्हणलं, आम्ही एवढी मेहनत केली, रात्रंदिवस आमचे नोकर काम करायले, नाही तर लई आम्ही सुखी लोक. रब्बीचा शिवार होता, बैल बाटकं खायचे, मालक हुरडा खायचा, हुरडे पैलवान म्हणून हुरडे कुस्त्या खेळत होते लोक जत्रात जाऊन. आनंद. आता पाणी आलं, रात्रंदिवस शेतकऱ्याला काम नाही, बैलालाही मरण नाही, त्यालाही माती, याची माती, सगळं. आणि करून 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 काय केलं, तर जेव्हा सगळं प्रवास थांबल्यावर आम्ही जेव्हा पाहायला लागलो तेव्हा 1 कोटीचं कर्ज गावाला. अरे म्हणलं, कुठं चाललो आम्ही? एखाद्या गावाला तुम्हाला जायचं आहे, ते गाव जर सापडत नाही गेलं, 15 किलोमीटर आहे कळलं आणि 30 किलोमीटर प्रवास केल्यावर जर ते गाव सापडत नसेल तर कुठं तर थांबून विचार करावा लागेल की नाही, आपली वाट चुकली म्हणून. म्हणून आम्हाला असं वाटते की आता ही आपली वाट चुकलेली आहे वाटेला. आता सेंद्रिय शेतीचा मला बोलायला खूप येते हो, पण बोललं की तुम्हाला वाईट वाटते, बोला वाटतं. सेंद्रिय शेती, आमचे वडील कोणती शेती करत होते? तुमचे वडील सेंद्रिय शेती. ही रासायनिक शेती करायला कोण शिकवलं मला? बोला. रासायनिक शेती करायला आम्हाला सरकारनं शिकवलं. हे NPK म्हणजे काय माहित नव्हतं आम्हाला. माझ्या वडिलाकडनं मी जेव्हा शेती घेतली तेव्हा एका एकरामध्ये 72 टन ऊस झाला. एकच पोतं मी अमोनियम सल्फेटचं वापरलं होतं. जिल्ह्यामध्ये मला पहिलं बक्षीस मिळालं ऊसाचं. 32 कांडे आणि 5 किलोचा एक झाडं झाला ऊसाचं. आणि आता मी 17 पोते खत टाकायला लागलो तरी तसला ऊस मला बघायला मिळणार झालाय. कुठे गेली माझी शेती? कारण जसं आम्ही काय केलं ह्या 50 वर्षामध्ये, जसं एखादा चांगला सशक्त माणूस अंगातलं रक्त काढून विकतो आणि पैसे कमावतो, तसं आमच्या शेतीतली शक्ती आम्ही विकली आणि दोन पैसे मिळवले आम्ही. बागायतीवाला शेतकऱ्याचं, आज पंजाबमधले लोक आमच्याकडे येतात, हरियाणाचा आम्ही सांगतो गुणगान, एकरी 30 क्विंटल गहू, अमकं डमकं. हमारा ट्रॅक्टर सातबारा पे चलता है म्हणतात. म्हणजे या बँकेचं कर्ज काढायचं, तिचं फेडायचं, त्याचं काढायचं, त्याचं फेडायचं, म्हणजे एकाची टोपी एकाला घालत नाही येत नाही. म्हणजे मूळ कर्जातून मुक्त होत नाही. या देशातला शेतकरी कर्जात जन्मला, कर्जात मोठा झाला आणि कर्जातच मरावं लागतं. एवढी वाईट अवस्था शासकीय धोरणामुळे आलेला आहे, देवामुळं नाही किंवा तुमच्या पापामुळं नाही आहे. आमच्या वडिलांना हे शिकवलं गेलं की मरण आणि धारण कोणाच्या हातची नसते.
पण आम्ही संघटनेमध्ये शरद जोशीने आम्हाला हे शिकवलं, मरण कोणाच्या हातचं आहे की आम्हाला माहीत नाही, पण धारण ही सरकारच्या हातचा मळ आहे. आत्ता पूनमताईने सांगितलं की फोन करून राजेश पवारना की असं असं ठराव मांडा. हळद पाकिस्तानला, बांगलादेशला 2 टन, 2 लाख टन हळद निर्यात करायची आहे. 200 रुपये उद्या वाढणार गेलं तर माझा म्हणून काम धरा मला. सरकार हे करत नाहीये. उलट कांद्याचे भाव वाढले, टमाट्याचे भाव वाढले. काय पाहायला मिळालं मला? आयात केलेलं पाहायला मिळालं. आयात निर्यातीच्या संबंधाशी हा खेळ जोडलेला आहे आणि शेतकरी एकजूट नसल्यामुळे हे सगळं चाललंय. माझ्या राजेहो, खूप आम्ही 12 वर्ष तारुण्यातली घातली हो आयुष्यामध्ये, दोन वेळा जेलमध्ये गेलो, जेल भोगली. तुम्ही ऐकत नाहीये. तुम्हाला वाटते माझ्यासारखा शाना कोणीच नाही जगामध्ये. शरद जोशीच्या माणसासारखा पराभव झाला, आमच्यासारखे सोडून द्या, पण शरद जोशी पडाव का? बालासाहेब पाटील, ज्यांनी आयुष्य IPS officer असला माणूस, त्या काळात 45,000 रुपये महिन्याला पगार असला माणूस, जीवन अर्पण करून काम लागलं आहे ओम शांतीसारखं, तो माणूस पडाव का? एक फुल्ली देऊ शकत नाही तुम्ही. तुमच्या हातामध्ये एवढं मोठं राज्य आहे, देश तुमच्या हातामध्ये आहे. शरद जोशी सांगत होते, अरे तुम्ही एकदा वेळा थुका रे, थुकलं तर पूर येईल मग होते. एवढी ताकद तुमची आहे, पण तुम्ही थुकतच नाही. एकदा म्हणल्यावर थुकत नाही आणि थुकायचं ठरलं तर एकमेकाच्या अंगावर थुकताल, पण खाली थुकत नाही पूर आणण्यासाठी.